श्रीराम. 16 जून. परमार्थ श्रद्धेने करावा. आपण मनुष्य जन्माला आलो ते भगवत प्राप्तीकरताच आलो. आत्तापर्यंत मी पुष्कळ योनीमध्ये हिंडलो. भगवंताने आता मला मनुष्य योनीमध्ये आणले. भगवंता आता नाही तुला विसरणार असे कबूल करून सुद्धा आपण जन्मास आलो नाही तर लगेच तू कोण असे म्हणू लागतो. संत आपल्याला तोच मी असे भगवंताला कबूल करून आल्याची आठवण करून देतात. पण संतांनी जागे केले तरी आम्ही मात्र पुन्हा तोंडावरून पांघरून ओढून घेतले, याला काय करावे? झोपेचे सोंग घेणाऱ्याला जागे करणे कठीणच जाते. पुष्कळ तीर्थयात्रा केल्या पण होतो तसाच राहिलो. यामध्ये दोष गंगेचा का माझा? गंगेच्या काठी एकाने म्हटले, त्यावर दुसरा म्हणाला, याचे प्रत्यंतर समोरच दाखवतो. समोर एक रक्तपिती माणूस बसला आहे. त्याला जो पापी नसेल त्याने कवटाळावे म्हणजे त्याची रक्तपिती जाईल. पण एवढे होईल की जर कवटाळणारा पापी असेल तर त्याला त्या माणसाची रक्तपिती होईल असे समजल्यावर जो तो हळूहळू तिथून पसार होऊ लागला. म्हणजे एवढे नेमनिष्ठ विद्वान, गंगामाईचे रोज स्नान करणारे गरीब शेतकरी घोंगडी पांघरून हातातली काठी टेकीत टेकीत येत होता. त्याची निष्ठाच अशी की गंगेमध्ये स्नान केले की सर्व पापे नष्ट होतात. त्याने गंगेत बुडी मारली आणि वर येऊन त्या रोग्याला कडकडून भेटला आणि आश्चर्य म्हणजे त्या रोग्याचा रोग एकदम बरा झाला. असे हे जे गोरगरीब भोळे भाळे लोक त्याच्यावर अंधश्रद्धेने जे येते ते मोठ्या विद्वानांनाही साधत नाही. आपण व्यवहारामध्ये पुष्कळ ठिकाणी अंधश्रद्धा ठेवतो. घरून कचेरीला निघताना वेळेवर आपण पोहोचू अशी अंधश्रद्धा आपली असतेच. कधी कधी आकस्मिक कारणाने आपण कचेरीला वेळेमध्ये पोहोचू शकत नाही, तरी पण आपण भरवसा ठेवतोच. व्यवहारात आपण एकमेकांवर जेवढी निष्ठा ठेवतो तेवढी जरी भगवंतावर ठेवली तरी भगवंत आपल्याला समाधान देईल. परमार्थ पूर्ण समजून तरी करावा किंवा अडाण्यासारखा श्रद्धेने तरी करावा. पण आपण आहोत अर्धवट, म्हणजेच पूर्ण कळलेले नसून सुद्धा आपल्याला ते कळले आहे असेच वाटते. अशा माणसाला शंका फार आणि त्याचे समाधान करणेही फार कठीण जाते. अमुक एक खरे आहे असे कळून सुद्धा ज्याला आचरणात आणता येत नाही तो मनुष्यच खरा अज्ञानी. जे अनुभवाने सुधारले तेच शहाणे भले. आजचे बोधवाक्य, परमार्थामध्ये अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही, पण तेथे श्रद्धेशिवाय सुद्धा मुळीच चालायचे नाही. जय जय रघुवीर समर्थ.